अष्टांग योगे नसीते रया यम नेम निरोध न कीजे, वाचा गीत गाईजे, वाचा गीत गाईजे आणि गाता काय वाचा गीत गाईजे, वाचा गीत गाईजे आणि नाचता गाता नाचता
यम नियम निरोध न कीजे रया. गाईजे गाता नाचता
छंदे कीजे रया असं काहीतरी आहे.
छंदे कीजे. हा, गाता नाचता छंदे कीजे रया.
हा, म्हणजे याचा अर्थ असा आहे, नामाच्या पोटात योग आहे, यज्ञ आहे, धर्म आहे. अधर्मासारख्या क्रियेला आता बघा, अधर्माला सुद्धा नामानं पोटात घेतलं. एवढंच नाही, नामानं माया सुद्धा पोटात घेतली. बाकीच तर जाऊ दे, नाहीतर माया चिल्लर आहे, माया चिल्लर आहे. आपण म्हणतो ना, प्रभू तेरी माया कहीं धूप तो कहीं छाया.
आदिपुरुषाची माया.
क्या बात आहे, आदी पुरुषाची माया ब्रह्मिया ही नाही छाया, म्हणून भुलविलाय के राया संजयो म्हणी. म्हणजे ही इतकी खतरनाक माया, डुबाया परमार्थ सबका.
सबका
इंद्र चंद्र तो क्या क्या भैया सबको मालूम है जी, नारद की तो भई नारदी, ऐसी नौबत गाजी अजब झटका माये का, डुबाया परमार्थ सबका. अशी जरी त्याली माया असली तरी महाराज
तुका म्हणे माया.
तुका माने माया हो यदासी लागे पाया, ऐसे विठोबा. ना योग काय करतो? योगाचा जातीवंत एकच धंदा आहे. कोणता? अप्राप्त वस्तूला प्राप्त करून देणे. योगाचा खरा धंदा कोणता आहे? अप्राप्त असेल त्याला प्राप्त करून द्यायचं, त्याचं नाव अप्राप्त से प्राप्ती योग. हा अप्राप्त वस्तूला प्राप्त करून द्यायचं. आता नामामध्ये ही ताकद आहे का नाही? अप्राप्त वस्तूला नाम प्राप्त करून देत का देत नाही? म्हणजे नामाच्या पोटात योग आहे. काय? आणि यज्ञाच्या बाबतीत तर जाहीरच म्हटलंय. काय? जेवढी जगात यज्ञ तेवढी नामाच्या पोटात आहे. हा, नाथ महाराजांनी तर कळसच केला. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नियम, एक हरिनाम जपता घडे. म्हणजे यज्ञ किंवा नाम जप यज्ञ तो परम, बाधून शके स्नानादी कर्म, नामी पावन धर्माधर्म, नाम परब्रह्म वेदार्थी. नामाच्या पोटात यज्ञ, नामाच्या पोटात योग आहे, नामाच्या पोटात धर्म आहे. तर बघा, निज धर्म हा चोखडा आणि मुखी नाम उच्चारी घडघडा, किंवा बीजहानी फळहरीचे नाम, सकळ पुण्य सकळ धर्म, सकळ कळाचे वर्म आणि निवारी श्रम सकळही.
निवारी.
जगातले जेवढे धर्म आहेत तेवढे नामाच्या पोटात. कुणाचा सांभाळ करायची गरज नाही.
जप तप अनुष्ठान व्यर्थ.
व्यर्थ.